हात ते ठेव, घाल लवकर. थांब, तिचा हात धर, हात धर तिचा, हिचा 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 हात धर, हात धर तिचा, हिचा हिचा हात धर, हात धर, हात धर, हात धर तिचा, धर धर, घाल तिला चप्पल. चला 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 चला, सरळ सरळ सरळ, चला चला चला, उतरा, चला. आ, आ, आ. थांब, चला चला, थांब, चला चला चला, चल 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 चल, इकडे गाडीपाशी, गाडीपाशी चल, चला. कुठे आहे गाडी आपली? चला, कुठे आहे आपली गाडी? इकडे बघ, काय खायचं का? हा, काय खायचं? लॉलीपॉप. खरं खायचंय? इकडे बघ.
गाड़ी को दफ्तर बनने का.
इकडं चला, माग माग माग, तिकडं चल, तिकडं चल. चल तिकडं ठेवा.